सेवा ज्येष्ठता, शासन निर्णय आणि अनुकंपा धोरण डावलून जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेमध्ये अनुकंपा तत्वावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सदर अनुकंपा भरती रद्द करावी अशी मागणी बँकेच्या काही संचालकांनी केली आहे. शुक्रवारी सहकार आयुक्तांना बँकेच्या संचालकांनी याबाबत निवेदन सादर केले. AMRAVATI जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत नोंदणी झालेली आहे. सदर सहकारी बँकेचा कारभार सहकारी धोरण तत्वावर चालवणे आवश्यक आहे, परंतु बँकेचा कारभार सहकार तत्वाला घेऊन चालविला जात नसल्याचा आरोप बँकेच्या काही संचालकांनी केला आहे. अनुकंपा नियुक्तीकरिता दहा संचालकांनी विरोध करून सुद्धा अनुकंपा नियुक्ती देण्यात आली आहे. AMRAVATI जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या संचालक मंडळाचा कार्यकाल पाच वर्ष पूर्ण होऊन तेरा महिन्याच्या वर कालावधी झालेला आहे. विद्यमान संचालक मंडळाला वेळोवेळी शासनाच्या निर्देशानुसार कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर मुदतवाढ मिळत आहे. याचाच फायदा बँकेतील सत्ताधारी घेत आहेत. सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था यांच्या सतरा मार्च दोन हजार अकरा परिपत्रक अन्वये बँकेच्या संचालक मंडळांची निवडणूक होत असल्यास त्या आर्थिक वर्षामध्ये कुठलीही भरती करता येत नाही असे नमूद असून देखील सत्ताधाऱ्यांनी अनुकंपा नियुक्ती दिली आहे. तसेच सहा वर्षापूर्वीचा अर्ज विचारात घेऊन आणि सेवा ज्येष्ठता डावलून अनुकंपा नियुक्ती दिली असल्याचा आरोप संचालकांनी केला आहे. न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार आणि सामान्य प्रशासन विभागाच्या बावीस ऑगस्ट दोन हजार पाचच्या शासन निर्णयानुसार अनुकंपा तत्वावरील नियुक्तीबाबत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचा वारसा हक्क होत नाही, परंतु कुटुंबांची अत्यंत हलाखीची परिस्थिती अपवादात्मक परिस्थितीत अनुकंपा नियुक्ती देता येईल असे नमूद केलेले आहे. जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेने सन दोन हजार पंधरा मध्ये मयत झालेले कर्मचारी स्वर्गीय अशोक भोजने यांचे वारस पत्नीस वेळोवेळी पदे रिक्त असताना नियुक्ती दिलेली नाही. तसेच सन दोन हजार सतरा मध्ये सरळ सेवेची सदोतीस पदाची भरती करतेवेळी सुद्धा अनुकंपा नियुक्ती दिलेली नाही आणि नोव्हेंबर दोन हजार अकरा मध्ये सहा वर्षापूर्वीचा अर्ज आणि सेवा ज्येष्ठता डावलून नियुक्ती कशी दिली असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला.
आज आम्ही सहकार आयुक्त श्री अनिलजी कवडे यांना एक निवेदनामार्फत अशी विनंती केली आहे की दी AMRAVATI जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेमध्ये जे अनुकंप भरती या सातव्या वर्षी करण्यात आलेली आहे, त्या अनुकंप भरतीच्या अनुषंगानं चौकशी व्हावी आणि जे अनुकंप भरती झाली ती रद्द करण्यात यावी. कारण मागच्या महिन्याच्या मीटिंगमध्ये हे अनुकंप भरतीचा प्रस्ताव सत्ताधारी पक्षांनी ठेवला, त्याला आम्ही दहा संचालकांनी विरोध नोंदवलेला आहे. कारण कसं आहे की जवळपास सातवं वर्ष आमच्या या बँकेच्या निवडणुकीला लागलेलं आहे आणि या काळात अनुकंप भरती करणे ही एकदम चुकीची बाब आहे. आणि जवळपास दोन हजार पंधरापासून ज्या लोकांनी अर्ज दिलेले आहे त्या सेवाज्येष्ठता यादीचा विचार न करता आपल्या मनमर्जीतील लोकांना सेवाज्येष्ठता यादी डावलून सोयीच्या लोकांना त्यांनी नियुक्ती दिलेली आहे आणि ही नियुक्ती खरोखर अन्यायकारक आहे आणि याचा विरोध म्हणून आम्ही डी डी आरांनासुद्धा विनंती अर्ज केलेला आहे. जवळपास दहा संचालकांनी याचा विरोध नोंदवलेला आहे, परंतु तक्रार देताना जे उपलब्ध होते त्या लोकांच्या सहीनिशी आम्ही तक्रार दिलेली आहे. यापूर्वीसुद्धा मी अशी एक तक्रार दिलेली आहे की निवडणूक ही लवकरात लवकर लावण्यात यावी, कारण सत्ताधारी पक्ष ही म्हणजे वेगळ्या पद्धतीनं जे अन्यायकारक पद्धतीनं हे बँकेचा कारभार चालू आहे आणि या सगळ्या प-, प्रकारामुळे लवकर लवकर लवकरात लवकर निवडणूक लागून ही प्रक्रिया लवकर वाव राबवावी अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि अनुकंप भरतीलासुद्धा आम्ही विरोध नोंदवलेला आहे. आज आम्ही सहकार आयुक्तांना निवेदन दिलं आहे आणि अशाच पद्धतीने जर हा अन्याय आमच्यावरून जर दूर दूर झाला नाही तर आम्ही याचा पाठपुरावा यापुढे करणार आहोत.
यावर बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत यांनी तक्रारकर्त्यांनी भरती आणि नियुक्ती यातील फरक समजून घ्यावा असा सल्ला देत केलेले आरोप फेटाळले आहे.
की अनुकंपावर नियुक्ती दिलेली आहे, भरती नव्हे. तर बँकेच्या सेवा नियमामध्ये जे नमूद आहे की कुठल्याही प्रकारचा जर कर्म बँकेचा कर्मचारी असेल तर तो जर मयत झाला असेल तर त्याच्या पाल्याला, त्याच्या कुटुंबामधील एका जणाला नियुक्ती देण्यात यावी अशा प्र प्रकारे स्पष्टपणे नमूद आहे. आणि त्यामुळं ज्यावेळेस त्यांचे अर्ज आले त्या अर्जानंतर लगेचच त्यांनी असे अर्ज दिले की माझ्याऐवजी, कारण त्यांचे जे वय आहे त्या वयानुसार आम्हाला बा दहा ते बाराच वर्ष नोकरी करायला मिळेल, म्हणून माझ्या मुलाला त्याचं वय पूर्ण झाल्यानंतर माझ्या मुलाला नियुक्ती देण्यात यावी अशा प्रकारचे त्यांचे अर्ज आले. आणि त्याच्यानुसार मग ज्यांनी क्वालिफिकेशन पूर्ण केलं, त्यांचं वय पूर्ण झालेलं आहे, अशा लोकांना आपण संचालक मंडळासमोर ठेवून त्यांचे अर्ज ठेवून त्यांना आपण तशा प्रकारची नियुक्ती दिलेली आहे. ही भरती नव्हे. केव्हाही कोणत्याही प्रकारचा जर कर्मचारी एक्सपायर झाला तर त्याच्या कुटुंबाला त्या क्वालिफिकेशनमध्ये बँकेची जी एच आर पॉलिसी आहे, सेवा नियम आहे, स्टँडिंग ऑर्डर आहे, त्या त्यानुसार आपण कारवाई करतो आणि तशा प्रकारचं आपण ते त्याच्या कुटुंबावर आघात होऊ नये किंवा त्याची त्याच्यावर उपासमारीची पाळी येऊ नये म्हणून त्या नियुक्त्या दिलेल्या आहेत, त्या नियमानुसार आहेत.
सत्तेत असलो म्हणजे सोबत राहायचा आणि विरोधात गेलो म्हणजे विरोध करायचा, हा वैयक्तिक प्रश्न आहे. राहिला निवडणुकाचा जो प्रश्न आहे, त्यांचं म्हणणं आहे की सातवं वर्ष लागलेलं आहे, बरोबर आहे. परंतु कोरोनाच्या काळामध्ये बँकेनं कुठं असं म्हटलेलं नाही आहे की आम्हाला मुदतवाढ द्यावी म्हणून. निवडणुका ह्या लागल्याच पाहिजे होत्या आणि आमचीसुद्धा मागणी होती. आणि ही भरती नसून अनुकंपामध्ये नियुक्ती दिलेली आहे, याला भरती म्हणता येणार नाही.
अनुकंपा नियुक्ती प्रक्रियेमध्ये नेमका काय प्रकार घडला, भरती झाली की नाही की यामागे काही वेगळंच घडलं, याबाबत विदर्भ न्यूज लवकरच मोठा खुलासा करणार आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, AMRAVATI.